नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी विलास करंबेळे या ठिकाणी घेऊन आलो आहे सिंह राशीसाठी जानेवारी 2024 हा महिना कसा जाईल. त्या अगोदर ग्रहस्थिती जाणून घेऊया. गुरु हा भाग्यस्थानी आहे, शनी हा सप्तमस्थानी आहे आणि राहू हा अष्टमस्थानी आहे. मित्रांनो, ही जर ग्रहस्थिती बघितली तर साधारण परिणाम काय मिळतील, तर संमिश्र परिणाम घेऊन आलेला हा महिना आहे. काही क्षेत्रासाठी अनुकूल आहे तर काही क्षेत्रासाठी कम्प्लिटली प्रतिकूल असा महिना आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या महिन्यामध्ये तुम्ही वाहन चालवताना थोडीशी काळजी घ्यायची. एखादी दुर्घटना किंवा छोटं मोठं लागू शकतं तुम्हाला, तर तुम्ही पूर्णपणे वाहन हे केअरफुली चालवायचं आहे. दुसरं की एखाद्याकडून वाहन मागून घ्यायचं आणि त्या मागून घेतलेल्या वाहनावर कुठेतरी तुम्ही प्रवासाला जाल तर त्यातून तुम्हाला त्रास संभवू शकतो. कुणाकडूनही काहीही या महिन्यामध्ये फ्री घेऊ नका, फुकट वस्तू बिलकुल घेऊ नका. आरोग्याची काळजी घ्या. विद्यार्थी दशेमधील कोणी तुमच्या घरात असेल तर त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. नात्यांमध्ये तुम्हाला कुठेतरी तणाव जाणवू शकतो, कारण त्याच्यानंतर सूर्य हा 15 तारखेला जेव्हा, रवी हा 15 तारखेला जेव्हा तुमच्या षष्ठम स्थानी जाईल त्यानंतर परिस्थिती ही अनुकूल असेल. आरोग्याच्या दृष्टीने कुठेतरी तुम्हाला हा महिना आजारपणा घेऊन आलेला आहे. आरोग्य अचानक बिघडेल आणि अचानक बिघडलेल्या आरोग्यामुळे तुम्हाला कुठेतरी पैसा हा खर्च करावा लागणार आहे. कौटुंबिक सुख हा महिना अतिशय चांगला देऊन जाणार आहे. व्यापार उत्तम आहे. सप्तम स्थानामध्ये सप्तमेश हा सप्तमात आल्यामुळे कुठेतरी व्यापार वृद्धी, वैवाहिक सुख, जोडीदाराची साथ किंवा जोडीदाराचा सहवास हा अतिशय चांगल्या प्रकारे लागणार आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्ही उगाचच काहीतरी रिस्क घेऊ नका, थोडासा कुठेतरी स्वतःला आवर ठेवा. सासरी तुमचे कदाचित वाद वगैरे होऊ शकतात. भागीदारीमध्ये पूर्णपणे यश मिळणार आहे. नवीन भागीदारी तुम्ही चालू करू शकता, नवीन व्यवसायसुद्धा चालू करू शकता आणि जर व्यवसाय विस्तार करत असाल तर हा महिना त्यासाठी सुद्धा अतिशय चांगला आहे. तर मित्रांनो, आता पाहूया उपाय काय आहेत. सूर्याला तुम्ही दर दिवशी जल अर्पण करायचं आहे. सूर्यमंत्र कुठलाही ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः, ओम रवी नमः केला तरीसुद्धा चालू शकतो, पण सूर्य उपासनाही जरूर करा. त्याचबरोबर गुरूंची उपासना करा. हा महिना अतिशय चांगला जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.